नमस्कार. आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे, प्रिंट मीडिया, सोशल मीडिया या सर्व मीडियाच्या प्रतिनिधींचे मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे काल एक स्वतःला ज्येष्ठ नेते समजणारे आमचे मित्र त्यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये खरं तर आपला akole तालुका हा अत्यंत सुसंस्कृत आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी मानलेला हा आपला तालुका आहे. या तालुक्याने या संपूर्ण राज्याला नव्हे तर देशाला दिशा देण्याचं काम या तालुक्यातील नेत्यांनी केलं आहे. आणि अशा या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने काल एक पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये एका तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला खरं तर 2019पासून या तालुक्याची जर आपण प्रगती पाहिली असेल तर हा तालुका एक मोठ्या उंचीवर नेण्याचं काम ज्या लोकप्रतिनिधीने केलं आहे ते म्हणजे या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आणि यांच्याबद्दल जे वक्तव्य या नेत्याने केलं आहे तर ते ज्या पद्धतीने बोलले तर ती अत्यंत चुकीची पद्धत आहे. अत्यंत खालच्या भाषेमध्ये, एकेरी भाषेमध्ये त्यांनी आमदार महोदयांना बोललेत आणि याचाच एक भाग म्हणून आजची ही पत्रकार परिषद आज आम्ही या ठिकाणी आयोजित केली. या पत्रकार परिषदेसाठी तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदराव चौधरी, मुळा असेल, आढळा असेल, प्रवरा असेल, या सर्व विभागातून सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेत आणि अजूनही काही कार्यकर्ते उपस्थित होत आहेत. खरं तर कालपासून अनेक कार्यकर्त्यांनी आम्हाला फोन केले, अनेक सर्वसामान्य जनतेतून एक रोष निर्माण झाला की एक नेता तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला अशा भाषेत बोलतोय आणि तुम्ही सर्वजण त्यावर काही प्रतिक्रिया देत नाहीत. खरं तर प्रतिक्रिया देणं हे सुद्धा आमच्या दृष्टीने चूक वाटते, अशा भाषेमध्ये ते बोलले. एक सुसंस्कृत तालुका म्हणून आपल्या तालुक्याची ओळख असताना एका लोकप्रतिनिधीला कुठल्या भाषेत बोलावं आणि कशा भाषेत बोलावं याचं भान नसलेला नेता ज्यावेळेस बोलतो तर त्याबद्दल जर प्रतिक्रिया द्यायची ठरली तर त्या शब्दच आमच्याकडे नाही आहेत. आपण जर स्वतःला एक चांगला नेता समजतोय, एक लोकप्रतिनिधी समजतोय तर जनतेच्या प्रश्नासाठी भांडणं हे त्या नेत्याचं काम असतं, त्या कार्यकर्त्याचं काम असतं. परंतु या ठिकाणी कालची जर पत्रकार परिषद पाहिली तर फक्त एक आमदार साहेबांना कुठेतरी टार्गेट करायचं, हा आमदार साहेब कसा चुकीचा आहे, यांनी हे केलं, यांनी ते केलं, असं एकेरी भाषेत उल्लेख करायचा आणि लोकांसमोर दाखवायचं की आमदार साहेब कसे चुकीचे आहे. परंतु या जनतेला सर्व काही माहिती आहे. 2019पासून या जनतेने आमदार साहेबांच्या नेतृत्वावर, आमदार साहेबांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून 2024लाही आपलं मतदान, हे जे दान, आपलं पवित्र दान आपण समजतो, हे दान देऊन आमदार साहेबांना पुन्हा एकदा विधानसभेत पाठवलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आमदार साहेबांनी या संधीचा पुरेपूर उपयोग करून या तालुक्यासाठी जे जे काही काम करणं शक्य आहे, मग ते सभामंडप असतील, रस्ते असतील, विविध शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवायच्या असतील, एवढंच काय तर धार्मिक कार्यातही आमदार साहेब कायम अग्रेसर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अनेक क्रीडाप्रेमींच्या स्पर्धा असतील तेथेही आमदार साहेबांचा मदतीचा हात हा प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे जनतेची कामं ज्या ज्या ठिकाणी चालू आहे, हा तालुका एक ठिकाणी विकासाच्या दृष्टीने जर पुढे गेला असेल तर आमदार साहेबांच्या माध्यमातून गेलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी कुठेतरी टीका करायची आणि आमदार साहेबांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न काल झाल्याचा दिसतोय. अशा याआधीही अनेक प्रकारच्या बाईट असतील, अनेक प्रकारच्या पत्रकार परिषदा असतील, आपण पाहिलेल्या आहे. परंतु आम्ही जाणीवपूर्वक त्याला प्रत्युत्तर देण्याचं टाळलं आहे, कारण कुठेतरी एक हा तालुका एक चांगल्या उंचीवर जात असताना कोणीही काही बोलायचं आणि त्याच्या मागं आपणही पळायचं हे आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना म्हणा, आमच्या नेत्यांना म्हणा मान्य नाही. आणि म्हणून आम्ही विकासाला महत्त्व देणारे कार्यकर्ते आहोत. विकासाच्या दृष्टीने जे जे काही करता येईल, सर्वसामान्य जनतेला त्याचा उपयोग कसा होईल या दृष्टीने काम करणारे आम्ही नेते आहे. जास्त टीका टिप्पणी करणे, कोणावर एखादा बोलला म्हणून आरे लगेच आरेला कार्य करणे हे आमच्या दृष्टीने योग्य वाटत नाही. म्हणून आम्ही, तुम्ही पाहत असाल सातत्याने 2019पासून 2024चं इलेक्शन असेल, अनेक लोक व्हॉट्सअपला असेल, मीडियाला असेल, सोशल मीडियाला असेल, काही अगदी खालच्या भाषेत आमदार महोदयांना बोलले, परंतु आम्ही त्यांना जाणीवपूर्वक उत्तर देण्याचं टाळलं. त्याचं कारण असं की हा जो आपला तालुका आहे, खरं तर डाव्या विचारसरणीचा आपला तालुका आणि एक चांगल्या पद्धतीचं काम या तालुक्यामध्ये जर एखादा व्यक्ती करत असेल तर उगाच त्या माणसाचं लक्ष कुठेतरी विचलित करायचं आणि जाणीवपूर्वक त्या माणसाला टॉर्चर करायचं हे आमच्या बसत नाही विचारामध्ये. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी हा निर्णय घेतला. परंतु कालची जर पत्रकार परिषद पाहिली तर अत्यंत खालच्या भाषेमध्ये, सुसंस्कृत भाषेत बोलणं सोडून अत्यंत आरेकारेच्या भाषेमध्ये बोलणं हे मला वाटतं या नेत्यांना शोभत नाही. आणि म्हणून जर आपण स्वतःला मोठं नेतं समजत असाल, एक मोठा कार्यकर्ता समजत असाल तर आपण विकास कामावर बोलणं गरजेचं होतं. तर असं झालं नाही. फक्त आमदार साहेब एक टार्गेट धरून आमदार साहेबांवरच बोलणे आणि एखाद्या कामाची चौकशी लावणे यामध्ये चुकीचं काय आहे? आम्हाला याचं उत्तर त्यांनीच द्यावं. जर एखादं काम निकृष्ट होत असेल तर त्याची चौकशी लावणं, खरं तर आमदार साहेबांना आपण निवडून कशासाठी दिलं आहे? तर हे सर्व कामं चांगल्या पद्धतीने झाले पाहिजे, हे कामं मंजूर करून आणले पाहिजे आणि त्या कामांची गुणवत्ता चांगली राहिली पाहिजे. हे असे कामं ठीक आहे, आपल्या जनतेचाही तो संबंध आहे की आपणही या कामांवर लक्ष दिले पाहिजे, परंतु आमदार साहेबांनी ज्यावेळेस एखाद्या कामाची चौकशी लावली तर त्याबद्दल तुम्हाला इतका तिरस्कार व्हायचा आणि राग यायचं कारण काय? आपले काही त्याच्यामध्ये काही संबंध आहे का? हेही तपासणं गरजेचं आहे. आणि म्हणून एखाद्या कामाची गुणवत्ता जर खराब असेल तर तो आपण म्हणता काम पूर्ण झाल्यावर चौकशी करा. एक आपण ठेकेदार आहात, एक चांगल्या पद्धतीचं तुम्ही म्हणता आम्ही कामं करतोय, गुणवत्तापूर्वक कामं करतोय, तर काम पूर्ण झाल्यावर त्याची गुणवत्ता तपासायची का काम चालू असताना गुणवत्ता तपासायची, याचंही आपण एकदा चांगल्या एखाद्या तज्ज्ञाकडून मार्गदर्शन घ्या. जर एखाद्या इमारतीचा बेसच जर खराब असेल, तर ती इमारत चांगल्या पद्धतीने उभी राहू शकत नाही. त्यामुळे ज्यावेळेस जर तुमचा खोदकामामध्ये जर तुम्ही मुरमाऐवजी माती टाकत असाल तर तो रोड पक्का होणार नाही. आणि हे जर आमच्या तिथल्या सामान्य कार्यकर्त्यांनी जर आमदार साहेबांच्या लक्षात आणून दिलं असेल तर आमदार साहेबांनी त्यावर कारवाई करणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामुळं आमदार साहेबांनी जर एखाद्या कामाची चौकशी लावली असेल तर त्याबद्दल तुम्ही वेगळी भूमिका घेण्याची गरज नाही. ते एक सर्वसामान्य जनतेचंच होणारं चांगलं काम आहे. आणि आपण त्याच्यानंतरही असं म्हणता की माझ्याच गटात चौकशा लावल्या, समशेरपूर गटातही चौकशा लावल्या, तर असं काही नाही. या सर्व कामांच्या चौकशा जिथं जिथं साहेबांनी लावल्या, आज कोतुळच्या असेल, चास असेल, पठारबाग असेल, अशा अनेक कामांच्या चौकशा साहेबांनी लावलेल्या आहे. खरं तर हे आम्हाला सांगणंही बरोबर वाटत नाही, कारण आमचं तो कामाचा भाग आहे. आणि जिथं जिथं निकृष्ट काम असेल तिथं तिथं आमदार साहेब चौकशा लावतील. उगाच आता तुम्ही पत्रकार परिषद घेतली, एक साहेबांना बोललेत आणि अनेक कार्यकर्त्यांचं मत होतं की तुम्ही पत्रकार परिषद घ्या, एक थोडं उत्तर द्या, म्हणून आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतोय. खरं तर अनेक काही बोलूशी वाटते, परंतु मीडियासमोर असे काही वाक्य बोलणं चुकीचं आहे. परंतु आपण बोलताना ठीक आहे, तुम्ही विकास कामाबद्दल एखाद्या व्यक्तीला टार्गेट करू शकता का तुम्ही हे केलं ते केलं असेल तर त्याचे पुरावे सादर करा, नसेल तर तुम्ही उगाच वायफळ बडबड करून एखाद्या व्यक्तीला काहीतरी नामवरण करायचं हे असं करू नका. माझे सन्माननीय त्या संबंधित नेत्याला विनंती आहे की आपण जर एखाद्या गोष्टीचं जर बोलत असेल तर त्याबद्दल संबंधित पुरावे असतील तर बोला, उगाच निष्कारण वायफळ बडबड न करता पुरावे असेल तर बोला आणि चांगल्या कामाच्या सोबत राहा. आज आपण akole तालुका बदलताना पाहतोय. अकोल्याचं बसस्थानक असेल, बाजारतळ असेल, आपला घाटघरचा रिंग रोड असेल, पठारावरचा भाग असेल, असे असंख्य कामं आहेत की ते अविस्मरणीय कामं झालेले आहे. आणि म्हणून आज आपल्या तालुक्यामध्ये पर्यटकांचा ओघ इतका दिसतोय, कधी नव्हे तो इतक्या म्हणजे एक एक आपला तरुण आज 50-50 60-60 हजार रुपयाचं व्यवसाय त्या ठिकाणी करायला लागला. याला म्हणजे आमदार साहेबांची जी विकासात्मक दृष्टी आहे हीच माझ्या अंदाजे म्हणजे माझ्या मते आमदार साहेबांनी जो हा तालुक्याचं एक विजन ठेवून काम ते करताय, तर ह्या विजनमुळंच हे काम हा तालुका एक वेगळ्या उंचीवर या ठिकाणी आपल्याला जाताना दिसतोय. खरं तर अनेक आमदार साहेबांनी तुम्ही म्हणला का आमदार साहेब याला कुस्त्यांना देणगी देत आहेत, मंदिरांना हे करतायत, तर आमदार साहेबांचं एक जनतेशी नाळ जुळलेली आहे आणि हे काय चुकीचं नाही. आमदार साहेब कसे देत आहे, काय देत आहे याचं उत्तर ते तुम्हाला द्यायला काय बांधील नाही. साहेबांचं व्यक्तिगत तो प्रश्न आहे, साहेब त्यांच्या पगारातून देत आहे का कुठून देत आहे, परंतु एक समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या भावनेतून आमदार साहेबांनी आजपर्यंत असंख्य कामं केलेली आहे. आपल्याला माहिती असेल की 350 ते 400 भजनी मंडळाला आमदार साहेबांनी भजनी साहित्य दिलेलं आहे. कुस्तीचं कुठलंही बक्षीस असू दे, खेळाला प्राधान्य दिलेलं आहे. खेळाडू एक चांगले आपल्या तालुक्यातून तयार झाले पाहिजे, मग त्या ठिकाणी कुस्तीपट्टे असू, क्रिकेट असू, कबड्डी असू, अशा अनेक खेळांसाठी आमदार साहेबांनी स्वतः प्रोत्साहन दिलेलं आहे आणि मदतीचा हात पुढे केलेला आहे. परंतु आमदार साहेबांनी हे सगळं करत असताना एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मुलगा आणि तो काय काम करू शकतो हे आमदार साहेबांनी आपल्याला 2019 पासून ते आजपर्यंत दाखवून दिलेलं आहे. म्हणून माझी या सर्व नेत्यांना हीच विनंती आहे की आपण ज्यावेळेस टीका करतो, आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतो, तर त्या व्यक्तीबद्दल बोलताना आपण कुठलं तरी विचार आपले गहाण ठेवून बोललं नाही पाहिजे. एक सुसंस्कृत आणि एक चांगला कार्यकर्ता म्हणून आपण विचारणा केली पाहिजे. तुमचा विचारण्याचा अधिकार आहे, तो आम्ही मान्य करतो, परंतु तुम्ही ज्या पद्धतीने विचारता, ज्या पद्धतीने तुम्ही एखाद्या व्यक्तीला जाब विचारता, तर ही पद्धत तुमची चुकीची आहे. त्यामुळे माझं संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी या घटनेचा, या कालच्या पत्रकार परिषदेचा जाहीर निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.